लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे कलाचा उपवास पूर्ण झालेला असतो. उपवास सोडायच्या वेळेला आबा अद्वैतला हट्ट करतात की काहीही झालं तरी तू कलाचा उपवास सोडायचा, म्हणजे तूच कलाला भरवायचं तर आणि तरच मी जेवेन. अद्वैत काही तयार होत नाही, कारण समोर सरोज बसलेली असते. डोळे वटारून पाहणारी सरोज ही मात्र रागारागात कलाकडे पाहत असते. त्यावरती आबा म्हणतात, मला गोळ्या घ्यायच्या आहेत, मी थांबलोय अद्वैत. आता अद्वैतचा नाईलाज होतो. मग अद्वैत आता कलाला घास भरवतो आणि आता कलाचा उपवास सोडतो. कलाचा उपवास सुटल्यावरती मग मात्र इकडे आता सरोजला मुद्दाम टोमणा रोहिणी मारते की बघा काय चाललंय, दादा तर आज आला पण नाही, वहिनीचा उपवास आहे तरीसुद्धा. सरोज म्हणते, बघ तू मला बोलण्यापेक्षा तू तुझ्या नवऱ्याकडे का जात नाहीयेस? स्वतःचा नवरा स्वतःला सांभाळवत नाही ते बघ ना. यावरती मग मात्र रोहिणीकडे म्हणते, हे बघ सरोज वहिनी, मी माझ्यामध्ये गट्स आहेत की माझा नवरा सोडून मी आलेली आहे, पण तुझं काय, तू नवरा सोडून का जात नाहीस? यावरती सरोज चिडते आणि तिकडून निघून जाते. या सगळ्या प्रकारामुळे कलाला एक गोष्ट कळते की काहीतरी प्रॉब्लेम आहे, म्हणजे प्रदीप सर आणि सरोज मॅडम यांच्यामध्ये असा काहीतरी तिढा आहे, जो तिढा या घरातील काही थोर व्यक्तींना म्हणजे आबांना, रोहिणीला, एक रजनी आणि श्रीकांत यांना माहिती असेल आणि फार फार तर अद्वैतला. काय असेल हा तिढा? अद्वैत दरवेळेला प्रदीप समोर आल्यावरती खूप अस्वस्थ होतो, प्रदीप सोबत नीट बोलत सुद्धा नाही आणि त्याचमुळे आता मात्र या सगळ्यामध्ये कला या गोष्टीची शहानिशा करायचं ठरवते. पण त्यातच एक गोष्ट अशी घडते, इकडे पुन्हा एकदा आता मात्र नैना ते औषध आणण्यात यशस्वी ठरते. ते औषध राहुलला देते आणि तुझा जो हेतू आहे तो सफल करण्यासाठी आणि आता सगळ्यांच्या समोर खोट्या प्रेग्नन्सीला खऱ्या प्रेग्नन्सीमध्ये बदलण्यासाठी नैना वारंवार ते औषध आणत असते, वारंवार ते औषध आता इकडे राहुलला देत असते आणि आता स्वतःचा हेतू साध्य करत असते. पण हे करताना नैना एक वेगळंच काम करत असते. ती ज्या वेळेला मेडिकलमधून ते औषध आणते त्यावेळेला दरवेळेला ती नाव मात्र आपलं चांदेकर म्हणजे कला चांदेकर हे लावते आणि इथे सगळी गडबड होणार असते. आता काही कारणास्तव ज्या वेळेला तोच मेडिकलवाला म्हणजे चांदेकरांच्या घरामध्ये नेहमी जिथून मेडिकल घेतलं जातं तो मेडिकलवाला बिल मात्र घेऊन आलेला असतो आणि त्याच वेळेला नेमकी सरोज असते.
सरोज समोर आता मात्र हे औषध फ्रिक्वेंटली कला चांदेकर हिने खरेदी केलंय हे समोर आल्यावरती सरोज त्या औषधाच्या बद्दल इंटरनेटवरती सर्च करते. सर्च केल्यावरती सरोजच्या समोर आलेलं सत्य भयानक असतं. सरोज विचार करते, अच्छा, आणि तिला वटपौर्णिमेची आता ती घडलेली घटना आठवते. वटपौर्णिमेच्या दिवशी ज्या वेळेला अद्वैत आणि कला हे दोघंजण एकमेकांच्या सोबत असतात ते तिला आठवतं आणि सरोजच्या समोर अचानकपणे सत्य येतं की कलाने हे औषध फ्रिक्वेंटली खरेदी केलंय आणि ते मुद्दाम आणि मुद्दाम अद्वैतला दिलेलं आहे, जेणेकरून अद्वैत हिच्या जवळ यावा आणि या चांदेकरांची ती भावी सून म्हणजे ऑफिशियल सून बनावी. मग मात्र सरोजचा रागाचा पारा चढतो. आता सगळ्यांच्या समोर सरोज अजिबात कोणताही पुढचा मागचा विचार न करता इकडे कलावरती खूप रागवते आणि सगळेजण म्हणजे आता इतक्या ह्याच्यामध्ये सुद्धा सरोजला लाज वाटत नाही की आपण कलावरती घाणेरडे आरोप करतोय. सरोज म्हणते, आत्ता माझ्या लक्षात आलेलं आहे की या घरामध्ये स्वतःचं स्थान पक्क करण्यासाठी तू इतक्या खालच्या पातळीला जाशील असं मला खरंच वाटलं नव्हतं. म्हणजे खरं सांगू का तर तू आज जे कृत्य केलेस ना, कॅरेक्टरलेस सारखी वागलेस. अगं या कारणासाठी तू माझ्या मुलाचा वापर केलास, त्याला ही औषधं दिलीस. तुला समजतंय का की तू किती मोठी चूक केलेली आहेस ती? आता मात्र तिकडे रोहिणी सुद्धा येते. काय झालं? यावरती आता आबा पण तिकडे येतात आणि आता सरोज म्हणते, आबा विचारा हिला, हिने मेडिकल स्टोअरमधून कसली औषधं आणली आणि वटपौर्णिमेच्या दिवशी मी जे पाहिलं ना ते मला डोळ्यावरती विश्वास बसत नव्हता. हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिच्या औषधामुळे घडलेलं होतं. यावरती मग मात्र आबा म्हणतात, काय झालं कला, कसली औषधं खरेदी केलीस? कला म्हणते, मी नाही कसली औषधं खरेदी केली, मला खरंच काही माहीत नाही आहे की मी काय केलेलं आहे. सरोज मॅडम इतक्या का चिडल्यात याबद्दल मला खरंच काही माहीत नाही आहे, मी तर मेडिकलमध्ये गेलेले पण नाही आहे. यावरती सरोज म्हणते, ना हे बघ, आव आणू नकोस, नको तो मेडिकलवाला बिल घेऊन आलाय आणि याच्यामध्ये हे औषध बघ, मी इंटरनेटवरती सर्च करतो आणि मला बोलायला पण लाज वाटते. अद्वैतने हिच्या जवळ यावं यासाठी हिने हा सगळा खटाटोप केलेला आहे, यासाठी हिने आता हे रोज अद्वैतला औषध दिलेलं आहे असं म्हणत आता मात्र कलाच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवताना सरोजला काहीच वाटत नसतं. मग मात्र आता कला म्हणते, सरोज मॅडम काय बोलताय तुम्ही, कसलं औषध आणि अद्वैतला जवळ घेण्यासाठी?
ते काही शक्य नाहीये. मी कोणत्याही प्रकारे चुकीची नाहीये हे सिद्ध करायला पाहिजे. असं म्हणत मग मात्र आता इकडे कला म्हणते, बघू देते औषध. त्यावरती अद्वैत विचार करतो, बरोबर आहे, त्या दिवशी ज्या वेळेला मी ते औषध म्हणजे दूध प्यायलो, थोडीशी टेस्ट सुद्धा वेगळी होती आणि त्यानंतर मला काहीतरी घडलं, पुढे काय घडलं आठवत नाहीये. म्हणजे ही का असं वागली, हिने खरंच मला औषध दिलं? पण आईच्या तर म्हणण्याप्रमाणे हे औषध फ्रिक्वेंटली आणलं गेलंय आणि त्या दिवशी मला एकटीलाच हे वाटलं होतं. पण त्या दिवशी अद्वैत आठवतो की तिकडे 2 ग्लास होते, 2 ग्लास होते म्हणजे चुकून मी तो ग्लास प्यायलोय का? अद्वैतला काही कळतच नाही. पण या गोष्टीची अद्वैत शहानिशा करायचं ठरवतो. आता मात्र कला म्हणते, सरोज मॅडम, दुसऱ्या एका स्त्रीच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवताना तुम्ही खूप वेळा विचार करायला पाहिजे होतात. म्हणजे मी असलं काहीही केलेलं नाहीये, तुम्हाला मी कोणालाही सांगितलं नाही. पण या आधीसुद्धा अद्वैतने एकदा दारू प्यायले होते हे सोहमने तुमच्या समोर आणलं होतं, पण तेव्हासुद्धा मी त्याला शांत केलं होतं आणि त्या दिवशीसुद्धा त्याला असंच काहीतरी अटॅक आल्यासारखं झालं होतं, पण मी त्याच्या खाण्यामध्ये काहीही मिक्स केलं नव्हतं आणि एकदा त्याला असं झालं होतं. पण हे तुम्ही काय बोलताय, कशाबद्दल बोलताय, मला खरंच काही माहीत नाहीये. सरोज म्हणते, भोळेपणाचा आव आणू नकोस, थांब, मी त्या मेडिकलवाल्याला आत्ता बोलवते, मग तो सांगेल की तू त्याच्याकडे जाऊन किती वेळा औषध आणलंस ते. आता असं म्हणत इकडे मेडिकलवाल्याला बोलवलं जातं. आता मेडिकलवाला आल्यावरती इकडे नैना गडबडते. नैना म्हणते, तुला हे करायची काय गरज होती, तू का हे सगळं केलंस? आता उगाचच चांदेकरांची बदनामी ना, मला इथे थांबायचंच नाहीये, मी जाते, मी जाते आता वरती. असं म्हणत नैना वरती जाणार तर तिला मात्र आता अद्वैत थांबवतो. थांब नैना, येऊ दे मेडिकलवाल्याला. आणि कला म्हणते, थांब नैनाताई, कारण दोघांनाही एकाच वेळेला संशय आलेला असतो की नैनाचीच काहीतरी गडबड आहे. आणि इकडे रोहिणी विचार करते, काय हा ड्रामा चाललाय आणि आता सरोज वहिनीला तरी इतकं काय करायचंय, नवरा बायको आहेत तर ते बघतील त्यांचं काय करायचं ते. पण तितक्यातच मेडिकलवाला आल्यावरती नैना आता म्हणते, मला का थांबवलं इथे? त्यावरती सरोज म्हणते, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही औषधांचं बिल आणलं, हे औषध तुमच्याकडून कला चांदेकर यांनी घेतलंय असं म्हटलात, याच्यात तशी नोंद आहे, मग मला खरं खरं सांगा, हीच तुमच्याकडे येत होती ना? आता मात्र इकडे तो मेडिकलवाला नैनाला ओळखतो आणि तो म्हणतो, या कला चांदेकर. यावरती नैना म्हणते, खबरदार, मी नैना आहे, माझ्यावरती काय खोटा आरोप करताय? यावरती तो मेडिकलवाला म्हणतो, मॅडम मला ते काही माहीत नाही नाव बिव, ह्या जे नाव सांगायचं ते मला माहिती, या माझ्याकडे औषध घ्यायला यायच्या. आता सगळा प्रकार उघडकीला येतो आणि आता कला म्हणते, नैनाताई तुला हे सगळं करण्याची काय ग गरज पडली? यावरती आता मात्र सगळ्यांच्या समोर खूप मोठं सत्य येतं की नैना जर प्रेग्नेंट आहे तर राहुलसाठी हे औषध का ती आणते?
सगळ्यांना खूप मोठा प्रश्न पडतो, पण हा विषय असा असतो की उघडपणे बोलण्याचा पण नसतो. मग मात्र आता अद्वैत आपल्या आईसमोर येऊन उभा राहतो आणि आता अद्वैत सरोजला म्हणतो, म्हणजे आई, यावेळेला खरंच तुझं चुकलेलं आहे. खरं सांगू का तर एखाद्याच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवण्याआधी 10 वेळा विचार करायला पाहिजे. ही तुझी शिकवणूक मला माहिती आहे, पण आज तू चुकलीस. कलाबद्दलचा तुझा राग इतका पराकोटीला गेला की तुझी शिकवण तू विसरलीस. खरंच मला वाटत नाही की आई तू असं कसं वागलीस, असं म्हणत अद्वैत आता डायरेक्ट आपल्या आईला जाब विचारतो आणि तो सांगतो, बाकी हिच्याबद्दल मला कितीही राग असला तरी तू जे आरोप करतेस त्याबद्दल मला कधीही काडी मात्र हिच्यावरती संशय नाही आहे. कला असं काही करणं शक्यच नाही आहे. म्हणजे आता तू तिच्यावरती आरोप केलेस आई, तू चुकलीस. सरोज म्हणते, अच्छा म्हणजे तू आता बायकोची बाजू घेऊन मला बोलणार. अद्वैत म्हणतो, बायकोची बाजू नाही, इथे चूक बरोबरचा विषय आहे. सरोज चिडते आणि रागारागात रूममध्ये निघून जाते. आबा मात्र अद्वैतला शाबासकी देत म्हणतात, भले शाबास, आपल्या बायकोची बाजू आज घेतलीस, आईला पण चूक ठरवलंस, खऱ्या अर्थाने नवऱ्याच्या भूमिकेत तू शिरायला लागलेला आहेस.